श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, जय जय स्वामी समर्थ. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रत्येकाच्या आयुष्याशी जोडलेला स्वामी समर्थ महाराजांचा संदेश ऐकणार आहोत. हा संदेश असा आहे की नकारात्मक लोकांपासून लांब राहण्यातच तुझं खरं बल आहे, असा हा स्वामींचा संदेश. स्वामी समर्थ नेहमी म्हणायचे, माणसाचं आयुष्य जितकं कर्मांवर अवलंबून आहे तितकंच ते संगतीवर देखील अवलंबून आहे. तू कोणासोबत बसतोस, कोणाचे शब्द ऐकतोस, कोणाच्या विचारांमध्ये राहतोस, यावर तुझं संपूर्ण आयुष्य घडतं. आजकाल आपण पाहतो, आजूबाजूला अनेक लोक असतात, पण प्रत्येकजण आपला भला चिंतेलच असं नाही. काही लोक नेहमी तक्रार करतात, तर काही लोक नेहमी दोष काढतात. काही लोक तुला भीती दाखवतात आणि काही लोक तुला तुझ्याच नशिबावर शंका घ्यायला भाग पाडतात. स्वामी म्हणतात, अशा लोकांपासून दूर राहणं हे पळपुटेपणा नाही, तर ती आत्मरक्षणाची पहिली पायरी आहे. नकारात्मक माणूस स्वतः तर दुःखी असतोच, पण तो त्याचं दुःख इतरांच्या मनात ओतत राहतो. तू कितीही चांगला असलास, तुझं मन कितीही मजबूत असलं, तरीही सतत नकारात्मक शब्द ऐकले की मन हळूहळू कमजोर होतं. स्वामी समर्थ म्हणतात, तुझं मन म्हणजे एक मंदिर आहे. जिथे नकारात्मक विचार आले तिथे देवाचा वास राहत नाही. काही लोक असतात जे तुझ्या प्रयत्नांवर हसतात. काही लोक असतात जे तुला नेहमी आठवण करून देतात की तू काय नाहीस, की तू काहीच करू शकत नाहीस, पण तू काय होऊ शकतोस हे कधीच सांगत जाऊ नकोस. स्वामी स्पष्ट सांगतात, अशा लोकांपासून दूर राहणं हा अहंकार नाही, तर शहाणपणाचं लक्षण आहे. कारण प्रत्येक नकारात्मक शब्द तुझ्या आत्मविश्वासावर घाव घालू शकतो. एक छोटासा घाव करत असतो आणि हे घाव हळूहळू जखम बनतात. स्वामी भक्तांना सांगतात, तू सर्वांशी प्रेमाने वाग, पण प्रत्येकाला तुझ्या मनात स्थान देऊ नकोस. सर्वांना उत्तर देणं गरजेचं नाही, सर्वांशी वाद घालणं देखील गरजेचं नाही. कधी कधी शांत राहून दूर होणं हेच सर्वोत्तम उत्तर असतं. मित्रांनो, व्हिडिओ बघायला आवडत असेल तर लाईक करा आणि स्वामींचे भक्त असाल तर आत्ताच या क्षणी श्री स्वामी समर्थ असं टाईप करा आणि माझ्या आयुष्यातील नकारात्मक लोकांना मी माझ्यापासून दूर करेन असं आश्वासन द्या, अशी कमेंट करा. नकारात्मक माणसाशी वाद केलास तर तू तुझी ऊर्जा गमावतोस. नकारात्मक माणसाला समजायला गेलास तर तू तुझा वेळ वाया घालतोस, पण त्याच्यापासून दूर राहिलास तर तू तुझं आयुष्य वाचवतोस, असं स्वामी सांगतात. स्वामी म्हणतात, जसं वाईट हवा आरोग्य बिघडवते तसंच वाईट संगत मन आणि नशीब दोन्हीही बिघडवते. कधी कधी लोक म्हणतात, तो तर आपलाच माणूस आहे. हो, तो आपलाच असू शकतो, पण जर तो सतत तुझं मन तोडत असेल, तुला कमी लेखत असेल, तुझ्या आनंदावर पाणी फेरत असेल, तर थोडं अंतर ठेवणं गरजेचं असतं. स्वामी समर्थ हे अंतर द्वेषासाठी नाही, तर शांतीसाठी ठेवायला सांगतात. स्वामी भक्तांना सांगतात, तुझ्या आयुष्यात शांतता आली की आपोआप प्रगती येते. मन शांत असेल की निर्णय योग्य होतात आणि योग्य निर्णय नशिबालाही योग्यच वळण देतात. मित्रांनो, नकारात्मक लोक नेहमी भूतकाळात अडकलेले असतात. ते नेहमी काय झालं होतं याचाच विचार करतात. पण सकारात्मक माणूस आता काय करायचं याचा विचार करतो. स्वामी समर्थ म्हणतात, तू भूतकाळाचं ओझं इतरांच्या शब्दातून का वाहून घ्यायचं? देवाने तुला आज दिला आहे ना, हा क्षण दिला आहे ना, तुझ्या हातात भविष्य दिलं आहे ना. म्हणूनच स्वामी समर्थांचा संदेश स्पष्ट आहे, नकारात्मक लोकांपासून लांब राहा, पण कोणाचं वाईट करू नका, द्वेष करू नका, कोणाचा तिरस्कार देखील करू नका. फक्त अंतर ठेवा. हे अंतर ठेवलं तरीही तुझं मन अगदी हलकं होईल, मन शांत होईल, तुझ्या विचारांना नवीन दिशा मिळेल आणि तुझ्या जीवनात स्वामी समर्थांची कृपा देखील होईल. त्यांची कृपा अधिक स्पष्टपणे जाणवेल. शेवटी स्वामी म्हणतात, जिथे शांती नाही तिथे मी राहत नाही आणि जिथे माझा भक्त स्वतःच मन जपतो तिथे मी आपोआप येतो. म्हणून स्वामी भक्त हो, आजच ठरवा नकारात्मकतेपासून दूर राहायचं, स्वतःच्या मनाची काळजी घ्यायची आणि स्वामी समर्थांवर पूर्ण विश्वास ठेवायचा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या परिवारावर सदैव राहो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आजच नकारात्मक लोकांचा मी अंतर ठेवेन असं कमेंटमध्ये टाईप करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच या क्षणी सबस्क्राईब करा. धन्यवाद.